रसिक हो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी हे गीत सादर करीत आहे. सेवा धर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी. सेवा धर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी. देवांचा देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचा देव करीतो भक्तांची चाकरी. भल्या पहाटे गाऊनी ओवी जनीचे जाते ओढी. भल्या पहाटे गाऊनी ओवी जनीचे जाते ओढी. सुखदुःखाच जात परमार्थाचा त्यात घास मी भरिते. सुखदुःखाच जात परमार्थाचा त्यात घास मी भरिते. जनी गाते ओव्या तुरे रे बा विठ्ठला. जनी गाते ओव्या तुरे रे बा विठ्ठला. भल्या पहाटे गाऊनी ओवी जनीचे जाते ओढी. संत सखूचा कैवारी हा रांधुनी उष्टे काढी. संत सखूचा कैवारी हा रांधुनी उष्टे काढी. सावत्या संगे भाजी खुडून मळा राखणी करी. सावत्या संगे भाजी खुडून मळा राखणी करी. देवांचा देव करीतो भक्ताची चाकरी. देवांचा देव करीतो भक्तांची चाकरी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. राम सावळा सेले विनितो कबीर गातो गाणी. राम सावळा सेले विनितो कबीर गातो गाणी.
गोऱ्या संगे चिखल तुडविता तल्लीन हा अंतरी. गोऱ्या संगे चिखल तुडविता तल्लीन हा अंतरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवालाही चुकला नाही कर्मभोग हा असा. देवालाही चुकला नाही कर्मभोग हा असा. अजाणताही परमात्म्याला आत्मा भेटे जसा. अजाणताही परमात्म्याला आत्मा भेटे जसा. अगाध आहे नियतीची ही किमया परमेश्वरी. अगाध आहे नियतीची ही किमया परमेश्वरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. सेवाधर्मी पुण्य आहे सांगे सखा श्रीहरी. सेवाधर्मी पुण्य आहे सांगे सखा श्रीहरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.